मी आपल्याला सांगितलं की गेल्या काही महिन्यापूर्वी मी हॉस्पिटलमध्ये सुद्धा ॲडमिट होतो आणि ॲडमिट असताना सुद्धा मला काही महिने डॉक्टरने सुद्धा सांगितलं की आपण थोडंसं आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे आणि या कारणास्तव मी हा राजीनामा त्या ठिकाणी देऊन राहिलो.
दादा दादा, त्याच्यासाठी राजीनामा द्यायची काय गरज आहे दादा त्याच्यासाठी?
हा राजीनामा
घरी आराम करता येते तुम्हाला सगळे.
प्रकृतीपेक्षा आणखी जे राजकीय काही कारण
मग पक्ष का सोडतात?
राजीनामा नेमका काय?
आहे का?
पक्ष सोडण्याची जबाबदारी देत आहे का कुठल्या पदाचा राजीनामा देत आहे का पूर्णतः पक्ष सोडत आहे?
नाही, आपण पाहायला मी पक्ष संघटनेच्या कुठल्याच पदावर नाही आहे. त्याच पद्धतीनं आमदार किंवा जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी पण मी काही पदावर नाही आहे. तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या या सदस्य पदाचा राजीनामा, सक्रिय सदस्य पदाचा राजीनामा त्या ठिकाणी देण्याचं मी काही काळासाठी त्या ठिकाणी ठरवलं.
इथून पुढे काय आहे?
दुसऱ्या पक्षात जात आहे.
इथून पुढे काय राजकीय काय?
पक्ष बदलाचा विचार आहे का काही?
मी त्याच्याबद्दल अद्याप काही बोलणार नाही किंवा मला वाटत नाही की अशा पद्धतीचे काही निर्णय होईल. पण आज तरी मी सक्रिय सहभाग या पक्षासाठी देऊ शकत नाही. की जेवढा माझ्याकडनं झालं तेवढं मी त्या ठिकाणी दिलायचं किंवा आपलं शारीरिक योगदान असेल, सगळ्या गोष्टीचं योगदान करायचा प्रयत्न त्या ठिकाणी जेवढं झालं तेवढं माझ्या चांगल्या उमेदवारांसाठी त्या ठिकाणी करीन. पण आज तरी मला त्या ठिकाणी डॉक्टरच्या सूचनेप्रमाणे 5-6 महिने या पक्षाच्या सक्रियतेपासून त्या ठिकाणी माघार घ्यावी लागणार.
तुमचा निर्णय माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना तुम्ही कळवला का आणि त्यांची काय प्रतिक्रिया होती?
त्यांची प्रतिक्रिया आपण त्यांना विचारू शकता. मी 45 इयर्सचा आहे, मला स्वतःचा निर्णय घेण्याचा त्या ठिकाणी अधिकार आहे. हे सगळं करत असताना मी माझ्या पक्षाचे जितके ज्येष्ठ नेते आहेत सगळ्यांना त्या ठिकाणी त्यांची प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवली आणि येत्या 6 महिन्यासाठी मी या सगळ्या प्रक्रियेतून माघार घ्यायचं ठरवलं आहे.
पक्षाला घेऊन काही नाराजी आहे?
काय म्हणतात?
पक्षाला घेऊन काही नाराजी?
मी जसं तुम्हाला सांगितलं की
हो, पाठवतो.
मागील काळामध्ये या परिसरात नुसतंच काही पदं भोगण्यासाठी किंवा नुसतंच एखादा जिल्हा परिषद सदस्य, सभापती, आमदार, खासदार बनण्यासाठी मी इकडे आलो नाही. दैनंदिन लोकांच्या जीवनामध्ये मोठा काहीतरी झालं पाहिजे, जेणेकरून आपल्या विदर्भाचा, आपल्या नागपूर जिल्ह्याचा कायापालट झाला पाहिजे, याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे. कारण की पदं मिळणं, पदं येणं, पदं जाणं ही एक नॉर्मल प्रोसिजर आहे. सत्ता नेहमीच कोणाकडे नसते, हा अल्टीपल्टी त्या ठिकाणी होत असते. पण आपल्या भागामध्ये चांगलं काय होऊ शकतं याच्यासाठी प्रयत्न करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि त्याच्यासाठी मी त्या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न केला आणि मला त्याच्यामध्ये बरेच ठिकाणी यश आलं. आणि या यशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यावेळेसचे मंत्री, हे सगळे त्याच्यासाठी त्यांनी मला चांगलं योगदान दिलं.
पण सलील दादा, यासाठी तुम्ही पक्ष सक्रिय सदस्यपदाचा राजीनामा देण्याची काय करा, तुम्ही आराम तसाही करू शकता आणि असं असताना तुम्ही पुन्हा म्हणता की मी काही निवडणुकीसाठी सक्रिय सुद्धा असणार आहे, मग दोनपैकी नेमकी बाजू काय तुमची? पक्षात काही नाराजी आहे का तुमची वैयक्तिक?
चांगलं चांगलं सुदृढ होऊन, म्हणजे पूर्ण सुदृढ होऊन, पूर्ण टणटण होऊन जेव्हा आपण निवडणुकीचं आपल्या जेव्हा आपण पक्षाचं काम करू त्या गोष्टीची वेगळी असते, नाही तर मजा वेगळी असते, नाही तर थोडं घरी राहा, थोड्या काळासाठी बाहेर जा, पुन्हा पुन्हा घरी या, असं करणं मला त्या ठिकाणी काही उचित वाटत नाही. म्हणून मला असं वाटलं की आपण पूर्ण वेळ पक्षाला दिला पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी मी पूर्ण वेळ पक्षाला न देऊ शकल्याने त्या ठिकाणी मी दोन पाऊल त्या ठिकाणी माघार घेतला.
पण सुदृढ होऊन पुन्हा मग इथेच येणार आहात का की काय?
काय म्हणलात आपण?
सुदृढ होऊन पुन्हा मग राष्ट्रवादीत म्हणजे शरद पवार.
मी आपल्याला सांगतो की मी सुदृढ होऊन, म्हणजे आपल्या सगळ्यांचा साथ राहिला, आशीर्वाद राहिला, तर चांगल्या पद्धतीने सुदृढ होऊन येणाऱ्या दिवसामध्ये जनतेचं लोकसेवेचं त्या ठिकाणी काम करेल.
ते पक्ष बदलवणार आहे का?
काय म्हणले?
दुसऱ्या पक्षात जाणार आहे का?
आता उद्या काय परिस्थिती निर्माण होईल याच्याबद्दल तर कोणी सांगू शकत नसतं, पण त्या ठिकाणी आज तरी मानसिकता अशी आहे की आपण त्या ठिकाणी लोकांची सेवा व जनसेवा ही ताकदीने त्या ठिकाणी करावी.
कुठेतरी संकेत आहे का दादा, मध्यंतरी अजितदादा सुद्धा तुम्हाला दवाखान्यात भेटून गेले, संकेत आहे का अजितदादा गटाकडे वगैरे जात आहे, संकेत म्हणा?
नाही, मला त्या गोष्टीचा आनंद आहे की त्यांच्या मनात एवढं प्रेम मला भेटून गेले आणि त्यांनी वेळात वेळ काढला. त्या गोष्टीचं मला माहीत नव्हतं की गेल्या 3 ते 4 मिनिटापूर्वी मला त्या गोष्टीची कल्पना झाली की सन्मान्य राष्ट्र देशाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा तिकडे आले. या गोष्टीचा मला आनंद आहे की एका काळात आम्ही खूप चांगलं काम केलं, त्यांनी सुद्धा विकासाच्या दृष्टीने ते लोक सहकार्य करत असतात, म्हणून ते भेटायला आले, आनंदाची गोष्ट वाटली. काही विरोधी पक्षाचे लोक पण आले त्याच्यामध्ये, माझ्या पक्षाचे पण लोक आले. पण एखाद्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेणं त्याच्यामध्ये काही पक्षाचा विषय नसतो. आपण पण बरेच लोकांची भेट घेण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात, ते सगळ्यांना माहिती आहे त्याबद्दल.